आजकाल सोशल मीडियावरती मला ट्रोल केलं जाते. ट्रोल करण्याचं कारणच मला कळत नाहीये, कारण जे ट्रोल लोक करतायत ते खूप पर्सनली कमेंट करतायत, याचंच खूप वाईट वाटते. कारण ट्रोल करणारी लोक ही घरी बसून असतात, घरी बसून सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्रोल करत असतात. त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही ट्रोल करा, ट्रोल करण्याबाबत माझं काहीच मत नाही, मात्र ट्रोल करत असताना काही गोष्टींचा विचार करा. पहिलं कारण, तुम्ही मला ट्रोल का करताय? बऱ्याच कमेंटच्या माध्यमातून असं मला वाटतंय की मी बकासूरला विरोध करतोय, त्याच्यामुळं तुम्ही मला ट्रोल करताय. तर ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा, बकासूरला माझा आजही विरोध नाही, उद्याही नसेल आणि कधीच नसेल. म्हणजे कारण बकासूर हा माझा आवडता विषय आहे. ज्या बैलामुळे मी या क्षेत्रात आलो त्याला मी कधीच विरोध करू शकत नाही. माझा विरोध चुकीच्या गोष्टींना नाही. आता त्या चुकीच्या गोष्टी कोणत्या ह्या तुम्हाला मी माझ्या मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून याच्यापूर्वीच सांगितलेल्या आहेत. कारण एखाद्या व्यक्तीला ट्रोल करत असताना त्याचा विचार करा. मला ट्रोल केल्यामुळे मला काय होईल, मला त्रास होईल अशातला भाग नाही, पण खूप पर्सनली ट्रोल करताय, कोण काय बोलतोय, कोण काय बोलतोय. कारण लक्षात घ्या, सायबर कायदा पण असतो. जर तुम्ही माझ्या पर्सनल कमेंट खूपच करायला लागला तर शेवटी मला सुद्धा नाईलाजानं काही पावलं उचलावी लागतील आणि ती पावलं खूप कठोर असतील. मग याच्या माध्यमातून तुम्ही काय विचार करता, काय बोलता याचा विचार करावा. कारण वाद असावा, मी नेहमी म्हणतो वैचारिक वाद असावा, वैचारिक असावा. मात्र तुम्ही काही ट्रोल करून काही कमेंट करायला लागला तर कुठं ना कुठं तरी मला सुद्धा काहीतरी भूमिका घ्यावी लागेल आणि ज्यावेळेस मी एखादी भूमिका घेईल तर त्यावेळेस त्या भूमिकेच्या मागे हटणारा मी नाही. त्याच्यामुळे ट्रोल करणाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ज्यावेळेस कमेंट करता त्यावेळेस कुठं ना कुठं तरी विचार करून कमेंट करा. कारण व्यक्तिगत जीवन प्रत्येकाला असतं, मलाही आहे तुम्हालाही आहे. मात्र व्यक्तिगत जीवन जगत असताना भारतीय राज्यघटनेनं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले, मला पण दिले तसं तुम्हाला पण दिले. मात्र अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं असताना कोणालाही ते मर्यादित स्वरूपाचं आहे, अमर्यादित स्वरूपाचं अजिबात अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं नाहीये. पर्सनली नाव घेऊन टीका करताय, मग मला माझी कायद्याची बाजू मांडावी लागेल आणि मग ती कायद्याची बाजू तुम्हाला सोसणार देखील नाही.